नमस्कार. जोगवडी मोरगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी मैदान चालू आहे आणि त्या मैदानामध्ये आत्ता टोटल 40 गट पळून झालेले आहेत आणि नक्कीच त्या 40 गटामध्ये 37चे निकाल आपल्या हाती लागलेले आहेत आणि नक्कीच एक आदत एक बैल मैदानामध्ये कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र झालेले आहेत, चला मग बघूया. गट क्रमांक 1चा निकाल. 1मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, बटलर आणि पाखरेची गाडी, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र गाडी झालेली आहे आणि नक्कीच ही गाडी फायनलमध्ये म्हणजेच गुलालामध्ये राहील, कारण की या गाडीला खूप आणि खूप स्पीड लागलेला आहे. बघूया काय कमाल करते ही गाडी सेमीला, परंतु फायनलमध्ये गाडी राहील ही. गट क्रमांक 2मध्ये, गट क्रमांक 2मध्ये सुंदर अशा लढती झाल्या, चांगल्या काटाकीर लढती झाल्या, परंतु काय झालं, गाड्या खालनंच फॉल झाल्या, त्याच्यामुळे पूर्ण असा गट जो आहे तो बाद देण्यात आलेला आहे. गट क्रमांक 3चा निकाल. 3मध्ये काटाकीर अशी लढत झाली दोन्ही गाड्यामध्ये आणि दोन्ही गाड्या ज्या आहेत त्या समानमध्ये उतरल्या आणि नक्कीच दोन्ही गाड्यांना समान जो आहे तो निकाल दिलेला आहे. नक्कीच गाडी ज्या आहेत त्या दोन्ही सेमीसाठी पात्र केलेल्या आहेत. गट क्रमांक 4मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, सोन्या आणि सैतानची गाडी, सुंदर अशी गाडी संतू ड्रायव्हर मोरगावकरांनी सेमीसाठी पात्र केलेली आहे. नक्कीच आज सैतान खूप चांगल्या स्पीडमध्ये आहे, चांगला टॉपचा बैल आहे सैतान. बघूया काय कमाल करतोय सेमीमध्ये. गट क्रमांक 5चा निकाल. 5मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, जेलर आणि चित्र्या ही दोघांची गाडी पळाली, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. नक्कीच जेलरसुद्धा टॉपचा बैल आहे, चित्र्यासुद्धा टॉपचा बैल आहे. नक्कीच काय कमाल करतायत सेमीमध्ये बघूया, सगळ्यांच्याच उत्सुकता पणाला लागलेल्या आहेत. गट क्रमांक 6चा निकाल. शुभम तावरे या गाडीचा 1 नंबर आलेला आहे, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक 7चा निकाल. 7मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, नंद्या आणि चंद्रा ही दोन्ही बैलं पळाली आणि दोन्ही बैलं सेमीसाठी पात्र झालेली आहेत. नक्की सुंदर अशी गाडी, ड्रायव्हरचं नाव काय पुकारलेलं नव्हतं. गट क्रमांक 8चा निकाल. 8चा निकाल आहे, सुंदर अशी गाडी पळाली, 22-11 सोन्या पळाला, सुंदर अशी गाडी सोन्याची सनी ड्रायव्हर उरळी देवाची यांनी सेमीसाठी पात्र केलेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा सनी ड्रायव्हर यांना आणि सोन्या 22-11 यांना या बैलाला. गट क्रमांक 9चा निकाल. 9मध्ये पुन्हा एकदा सनी ड्रायव्हर यांनीच गाडी चालवली आहे आणि नक्कीच ही गाडी सेमीसाठी पात्र त्यांनी केलेली आहे. गट क्रमांक 10चा निकाल. 10मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक 5मधून कामठेवाडी या गाडीचा 1 नंबर आला, सुंदर अशी गाडी पळाली, लाडक्या आणि सरदारची गाडी सुंदर अशी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक 11मध्ये जे गुलालाचा बादशाह ज्याला म्हटलं जातं या गाडीला बैलगाडा क्षेत्रामध्ये घरचाच साज पळताना दिसला, नांदेड सिटीकरांचा घरचा साज, नांदेड सिटीचा भारत आणि सुंदर सुंदर अशी गाडी सोळे छोट्या ड्रायव्हर मालेगावकरांनी सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे. 12 नंबरची गाडी जी आहे मुंबई आणि गार्डी या गाडीचा 1 नंबर आला, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे.
गट क्रमांक 13चा निकाल. 13मध्ये हर्षो ड्रायव्हर यांनी जी गाडी आहे सेमीसाठी पात्र केलेली आहे. गट क्रमांक 14चा निकाल. 14मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, सोन्याची गाडी पळाली. सोन्याच्या गाडीवरती ड्रायव्हर होते बंटी ड्रायव्हर यांनी जी गाडी आहे सेमीसाठी पात्र केलेली आहे. गट क्रमांक 15चा निकाल. 15मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, संग्राम आणि छोटा शंभूची गाडी पळाली. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली सोन्या ड्रायव्हर रामोसवाडीकरांनी. सोन्या ड्रायव्हर हे प्रत्येक मैदानामध्ये गाडी जी आहे ती सेमीफायनल फायनलसाठी पात्र करत आहेत. खूप छान ड्रायव्हर आहेत. 16मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, बंटी ड्रायव्हर यांनी सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली. गट क्रमांक 17मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, येडा चत्तर बारामती यांच्या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमासाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक 18मध्ये पिंटू शेट मोडक वडकी यांचा सुंदर उर्फ कॉकटेल हिंद केसरी हा बैल पळाला असून त्याच्यासोबत पळाला महिब्या. महिब्या आणि सुंदरची कॉकटेल सुंदर उर्फ कॉकटेलची गाडी सेमीसाठी पात्र केली बाला ड्रायव्हर नेवरीकर यांनी. गट क्रमांक 19मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक 6मधून गाडी पळालेली आहे मोरगाव या गाडीचा एक नंबर आलेला आहे. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक 20चा निकाल. 20मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक 6मध्ये सोमेश्वर या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 21चा निकाल आहे. 21मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक 5मधून पळालेली गाडी तरडगाव या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक 22मध्ये तास क्रमांक 3मधून गाडी धावलेली आदत किंग बुलेट आणि काजळ्या या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक 23चा निकाल आहे. 23मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, रायफल आणि पैलवानची गाडी पळाली. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. नक्कीच कमाल करते की काय रायफल आणि पैलवान, बघूया. गट क्रमांक 24मध्ये या बैलगाडा क्षेत्रात सुंदर आणि देखणा बैल असा हा हिंद केसरी पिस्टन 2211 पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. आपल्या सगळ्यांचा लाडका बैल 2211 पिस्टन. 25मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, ससा ससाची गाडी पळाली. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 26चा पेंडिंग आहे. 27चा निकाल. 27मध्ये तास क्रमांक 5मधून धावलेली गाडी आहे शौर्या दोवेत गोवेकर लोणंद यांचा शंभू आणि सुंदर या बैलगाडी हे बैल सेमीसाठी पात्र झाले. सुंदर असं शुभेच्छा सेमीसाठी. गट क्रमांक 28चा निकाल, सोन्या सेमीसाठी पात्र झाला. गट क्रमांक 29चा निकाल आहे शुभम ड्रायव्हर दिवेकर यांचा सर्जा आणि लक्षा ही गाडी सेमीसाठी पात्र झाली. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक 30चा निकाल. 30मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक 5मधून धावलेले अमोल नेवसे बोरगाव यांच्या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक 31चा निकाल. सुंदर अशी गाडी पळाली, बाजी आणि मलिंगाची गाडी सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक 32चा निकाल, सर्जा पळाला पनवेलकरांचा, तसेच चित्रा पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली अण्णा ड्रायव्हर यवतकर यांनी. गट क्रमांक 53चा निकाल, वडकी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळावली हर्षा ड्रायव्हर पाडळवाडीकर यांनी.
गट क्रमांक 54चा निकाल. सुंदर अशी गाडी पळाली, सोन्या पळाला. तास क्रमांक 5 मधून छोट्या ड्रायव्हर कोऱ्हाळकर यांनी ही गाडी सेमीसाठी पात्र केली. गट क्रमांक 45 किती 35चा निकाल आहे. सुंदर अशी गाडी पळाली, सर्जा आणि बिबट्याची गाडी सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली. गट क्रमांक 36चा निकाल आहे. 36मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, काशीची गाडी पळाली. गट क्रमांक 37मध्ये तास क्रमांक 4 मधून गाडी पळाली, आदत किंग रुद्र आणि त्याच्यासोबत पळाला नंद्या. हे होते या मैदानातील टोटल 37 गट आणि 37 गटामध्ये या गाडीचे जेवढे जेवढे बैल सेमीसाठी पात्र झालेले आहेत त्यांचे निकाल सांगितलेले आहेत. आणि या टोटल मैदानामध्ये आज काहीतरी 54 का 56 गट पळणार आहे. सुंदर अशा आज गाड्या पळत्यात. खूप साऱ्या शुभेच्छा, धन्यवाद.